mirajgaon हे अहिल्यानगर जिल्ह्यातील Karjat तालुक्यात नगर सोलापूर महामार्गावर वसलेले एक शेतीप्रधान गाव आहे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश नगरकर स्वागत करतो आपल्या itihasachya_paulkhuna या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण नेहमीच गावोगावी विखुरलेल्या पण आज विस्मृतीत गेलेल्या अशा पाऊलखुणांचा नेहमी शोध घेत असतो. असाच शोध घेत असताना आज आपण आलो आहोत मिरजगावपासून काही अंतरावर असणारे कोकणगाव येथे. कोकणगाव हे नगर सोलापूर महामार्गाच्या कडेला वसलेलं आहे. याच नगर सोलापूर महामार्गाच्या कडेवर असणारे हेमाडपंथी शिवमंदिर. हे शिवमंदिर अत्यंत म्हणजे मंदिराची तशी परिस्थिती व्यवस्थित आहे, पण या मंदिराच्या आजूबाजूला परिसरात आपल्याला भरपूर अवशेष हे विखुरलेले पाहायला मिळतात. तर या मंदिराची माहिती आपण व्हिडिओमध्ये देणारच आहे आणि असेच आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणची बाजारपेठ Karjat तालुक्यात सर्वात मोठी असून Karjat पासून गावाचे अंतर एकवीस किलोमीटर आहे. मिरजगावपासून अगदी काही अंतरावर असणाऱ्या कोकणगावजवळ एक पुरातन मंदिराचा शिल्लक असलेला भाग व आजूबाजूला नामशेष झालेल्या या मंदिराचे भग्नावशेष आजही आपल्या समृद्ध इतिहासाची साक्ष. मिरजगाववरून नगरकडे जात असताना महामार्गावर साधारण चार किलोमीटर अंतरावर डावीकडे आपल्याला रंगरंगोटी केलेले एक छोटेखानी मंदिर नजरेस पडते. गर्भगृहाच्या समोर आपल्याला श्री गणेश, श्री विष्णू व शेषशाही विष्णू यांच्या अतिशय सुबक मूर्ती नजरेस पडतात. समोरच काही अंतरावर भग्न अवस्थेतील नंदी उभा आहे. जवळच एक सर्पशिळा पण दिसून येते. आजूबाजूला आपल्याला असंख्य शिळा, मूर्तींसह देवकोष्टके व इतर भग्नावशेष विखुरलेले नजरेस पडतात. या सर्व अवशेषांवरून आपल्याला मंदिराच्या गतवैभवाची कल्पना नक्कीच येते. आज मितीस केवळ मंदिराच्या गर्भगृहाचा काही भाग शिल्लक आहे. ग्रामस्थांनी या शिल्लक भागावर सिमेंटचे छत बांधून पडझड सावरण्याचा प्रयत्न केला आहे. मंदिर पूर्वाभिमुख असून उंच जोत्यावर उभे आहे. मंदिराचा सभामंडप किंवा अंतराळ यापैकी कुठलाही भाग आज अस्तित्वात नाही. गर्भगृहात दक्षिणोत्तर असे शिवलिंग स्थापित केलेले आपल्याला दिसून येते. या सर्व अवशेषांवरून आपल्याला मंदिराच्या गतवैभवाची कल्पना येते. आपल्या संस्कृती परंपरेची साक्ष असलेली ही मंदिरे आपण जपायला हवीत. आपण रक्षण जरी करू शकलो नाही तरी आपला वारसा आणि कला पुढच्या पिढीपर्यंत तो राखून नक्कीच पोहोचू शकतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.